नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज आम्ही प्रचंड आयुर्वेदिक महत्त्व असलेली भाजी बनवणार आहेत. जसं की तुम्ही यापूर्वी बघितलेलंच आहे, वावडुंगाची भाजी आम्ही शेतातून आणली होती आणि या भाजीला अनेक वेगवेगळे नाव आहेत बघा. याला कोणी वावडुंगा म्हणतं, कोणी काय मायाळू, मायाळू प्रेमळ भाजी मंडळी.
मायाळू म्हणतं.
तर ही मायाळूची भाजी आज आपल्याला बनवायची आहे. आता ह्याचे पानं, पानाची आपण आधी एक recipe केली होती आणि एवढी खमंग लागली का नाही. आता सगळ्यात महत्त्वाची असलेली आयुर्वेदिक महत्त्व असलेली भाजी म्हणजे या मायाळूचे हे जे वेल आहे, शेवग्याच्या शेंगा आपण जशा बनवतो ना तशी भाजी बनवायची. हे बघा, एकदम कवळे कवळे वेल आहे. आता ह्या काड्या आपल्याला काढून घ्यायच्या आता आणि ह्या काड्याची बनवायची आपल्याला भाजी.
हे बघा, हे वरचे असे काढून घ्यायचे साल.
तर ह्याच्यामध्ये जो रस असतो ना, याच्यामध्ये रस असतो, ही जर कापली ना, तुम्हाला सांगतो, ही बघा अशी कापली ना, आतमध्ये हे बघा हे सगळं मगूस असतो आतमध्ये सगळा. तर हे खूप आयुर्वेदिक महत्त्व आहे. ह्याच्यामध्ये सगळे जीवनसत्व आहेत मंडळी आणि एवढे प्रचंड गुणधर्म येतं. रक्त शुद्ध करण्याचं काम करतं, हाडाला बळकट बनवतं. ज्यांचं ज्यांचे मणक्याचे प प्रॉब्लेम आहेत ना, ज्यांचा मणका दुखतो किंवा कंबर दुखतात, गुडघे दुखतात, त्यांनी ही भाजी अवश्य खाल्ली पाहिजे. आणि विशेष म्हणजे ही भाजी पावसाळ्यामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर येते. आयुर्वेदिक खूप महत्त्व असलेली ही भाजी आहे. आता आपण ही भाजी कट करून घेऊ. आणि तुम्हाला जर पित्ताचा आजार असेल ना तर ही भाजी अवश्य खा. पित्त प्रचंड कितीही असू द्या, पित्त ते सगळं गायबच झालं पाहिजे. म्हणजे पित्त ह्या भाजीनी पूर्णपणे नष्ट होतं. फक्त सकाळी सकाळी ही भाजी रोज एक कोंब असं मोडून याचा खाल्ला पाहिजे. आणि शक्यतो हिरवी भाजी खा, शिजून वगैरे खाऊ नका. तसं अशी भाजी बनवून खाल्ली तर चांगलीच आहे. पण तुम्हाला जर पित्ताचा आजार असेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल, गडगड करत असेल रोज, तर ह्या भाजी ह्या भाजीचे आहेत ना दोन पानं रोज खा. किंवा ही काडी ना अशी कवळी, ही कवळी काडी मोडून खायची रोज. तर मंडळी एवढे प्रचंड गुणधर्म आहेत ना, आपले पूर्वज बघा ना कसे ठणठणीत असायचे, त्यांच्या तब्येती वगैरे बघा. अहो शंभर किलोचं पोतं एक व्यक्ती असा सहज खांद्यावर उचलून घेऊन जायचा. एवढं हाडं बळकट, एवढं अंगामध्ये ताकद कुठून यायची. तर हे बांधावरचे आपले शेतातले रानभाज्या ज्या आहेत ना, ह्या भाज्या खायचे ते. अहो मांस मच्छी असलं काही खात नव्हते, फक्त शेतामध्ये हिरव्या पालेभाज्या ज्या शेतात उगायच्या त्या उगलेल्या भाज्या खाऊन त्यांनी त्यांचं जीवन कसं कडेल नेलेलं आपण बघितलं. तर एकशे वीस वर्षे दीडशे वर्ष आयुष्य असायचं त्यांना. याचं कारणच असं आहे की ते प्युअर गावरान खायचे. आज काय झालं, हायब्रिड आलंय, सगळी भेसळ तयार झाली आणि त्यामुळं प्रचंड आजार तयार झालेत आपल्याला. तर मंडळी हजारो आजारांवरती गुणकारी ठरणारी ही आयुर्वेदिक वनस्पती आहे आणि आयुर्वेदामध्ये ह्या वनस्पतीचं खूप महत्त्व आहे. ही वनस्पती आहे ना खूप प्रयोगशाळेमध्ये किंवा जिथं जिथं औषध निर्मिती तयार केली जातात, औषध तयार केले जातात, त्या औषध तयार करण्याच्या ठिकाणी ह्या भाज्या लावल्या जातात.
आता ही आयुर्वेदिक वेल आहे आणि ही आपण भाजी म्हणून आज इथं खातोय, तर खरंच आपलं नशीब आहे, आपण शेतकरी इथं आणि अशा भाज्या आपल्याला खायला भेटतात. तर चला जास्त वेळ न लावता आपण अशा ह्या काड्या काढून घेऊ त्याच्या, आणि ह्या काडीची आपल्याला भाजी बनवायची आहे. ह्या काड्यापासून जर काढा तयार केला आपण आणि तो काढा जर आपण पेलो ना तर तरीसुद्धा आपल्याला फायदा मिळतो. मग तुम्ही भाजी करून खाऊ शकता, कच्ची काडी खाऊ शकता, पाला खाऊ शकता. याच्या तीन प्रकारच्या भाज्या आपण बनवलेल्या आहेत, तशा भाज्या बनवून खाऊ शकता. नाहीतर सकाळ संध्याकाळ अशी काडी मोडून जरी खाल्ली अशी एवढी भारी लागती, तुम्ही विचार सुद्धा नाही करू शकत. एक नंबर आहे. मी तर म्हणतो कच्ची सुद्धा मी खाऊ शकतो ही, लय भारी. तर आता आपण कापून घेऊ.
तर आपल्याला ही आता रश्श्यातली भाजी करायची, त्याच्यासाठी आपण ही अशी कापून घेऊ बघा.
काकडीसारखी लागते, काकडीसारखी. तर हे बघा आपण आता या काड्या घेतलेल्या आहेत आता, आणि या काड्या आता आपल्याला धुवून घ्यायच्यात बघा.
तर आता या काड्या आपण छान धुवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण चूल पेटून घेऊ. तर आपली चूल पेटलेली आहे. आता ह्याच्यावर आपल्याला कढई मांडून घ्यायची. भाजीसाठी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर आता तोपर्यंत आपण हा लसूण चोळून घेऊ तर भाजीसाठी, तोपर्यंत आपली कढई गरम होती. भाजीसाठी शेंगदाणे घेतले तर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. तर मस्त छान असे लालसर होईस्तर भाजून घ्यायचे, म्हणजे भाजी छान लागते खायला. शेंगदाणे भाजले तर आता हे आपण काढून घेऊ. तर भाजी करण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. मायाळूच्या काड्या आपण कापून घेतलेल्या आहेत, शेंगदाणे भाजून घेतलेत आपण. हे बघा, हे काळं तिखट आहे, हे लाल तिखट आहे. हे आपण धने घेतलेले आहेत थोडेसे भाजून बारीक करून. हा कांदा लसूण मसाला आणि हा ही आणि ही सुहाना पावडर. थोडासा लसूण घेतलाय, कढीपत्ता घेतलाय थोडा. ह्यात आपण जिरे घेतले तर थोडीशी मोहरी, चवीनुसार मीठ आणि ह्यात थोडीशी हळद घेतली. आता आपण कढईवर मांडून घेऊ. तर आता भाजीसाठी मी कढईवर मांडली. कढई गरम झाली, भाजीसाठी आपण तेल टाकून घेऊ. तर तेल टाकले मी, त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची, थोडेसे जिरे टाकायचे आणि थोडीशी हळद टाकू. कढीपत्ता टाकून घेऊ आपण आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या काड्या टाकून घ्यायच्यात. मायाळूच्या पान, मायाळूच्या झाडाच्या काड्या टाकून घेतल्यात मी. आता हे सगळं आपण असं हलवून घेऊ. तर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार आता मीठ टाकून घ्यायचंय.
मीठ टाकून हे सगळं आपल्याला असं हलवून घ्यायचं. ह्या मायाळूच्या काड्या आपल्याला अशा तेलात चांगल्या परतून घ्यायच्या. आता ह्या अशा छान परतल्या ना म्हणजे जास्त भाजी आपल्याला शिजून घ्यायची गरज लागत नाही. ह्या अशाच तेलात शिज शिजतात बघा. तर आता आपण हे सगळे मसाले घेतलेले आहेत, हे वरून टाकून घेऊ. तर सगळे मसाले टाकलेत मी. आता आपण हे सगळं मिक्स करू. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय आणि हे सगळं असं हलवून घ्यायचंय. तर हे असेच आपल्याला पाच मिनिटं थोड्या वेळ सगळे मसाले पाण्यात शिजून घ्यायचे. तर तोपर्यंत आपण शेंगदाणे लसूण कुटून घेऊ भाजीसाठी. कुटायचे झाले तर बारीक कुटून घेतले. आता आपण हे भाजीत टाकून घेऊ. तर मस्त छान झालेली आहे आपली भाजी. हे बघा, आता हे असं सगळं मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय बघा. आपण अंदाजे एक ग्लास पाणी घालू ह्याच्यात. मस्त काळा मसाल्याची माळूच्या काड्याची भाजी झालेली आहे आपली.
थांब. तर मंडळी छान अशी मायाळूच्या वेलाच्या काड्याची भाजी झालेली आहे आणि आता आपल्याला घ्यायचा बघा आस्वाद.
तर आता आपण ताट वाढून घेऊ.
हात धुतो मंडळी, आता भूक लागली बघा. या भाजीचं खूप महत्त्व आहे बरं का, एवढे आयुर्वेदिक महत्त्व आहे आणि खूप आजारावरती गुणकारी ठरणारी ही भाजी. त्यामुळं आपल्या शेतामधल्या बांधावर ही भाजी उगवत असती, तर नक्की खा बघा. तर हे बघा एकदम छान असा वास आलेला आहे. आणि तुला परत नंतर जेवणार का?
हो, मी नंतर जेवण, मी जेवलेली आज.
नाही, मी ह्याच्यात घेतो ना
नाही, नको नको नको, ठीक आहे, नको, मी नंतर जेवण.
थोडंसं.
नको.
तर मंडळी मायाळूची भाजी आणि बायकोनी खूप मायेने बनवलेली, चव काय अप्रतिमच असणार आहे. तर या जेवायला मंडळी, छानपैकी रानामध्ये गरमागरम अशी भाजी खायची बघा, बाजरीची भाकरीसोबत खायला. तुझ्या तोंडाला पाणी सुटणार आता मी खाताना. <laughs> जेव ना तू पण.
एक नंबर. हे बघा, या काड्या खायच्या अशात, जशा शेवग्या शेंगा असतात ना तशा शेंगा निघा त्या. वाव, लय भारी लागते. एक नंबर भा- भाजी झालेली. खाली किती?
हम्म.
एकच नंबर. तर मंडळी या जेवायला.
तर मस्त छान भाजी झालेली आहे आपली मायाळूच्या काड्याची. तर आजची तुम्हाला आजची मायाळूच्या काड्याची काळ्या मसाल्याची भाजी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा
ते लय भारी लागतंय, ह्या काड्या लय भारी लागतात. गरम आहे.
आणि तुम्हीच अशा प्रकारे भाजी करून बघा.
तर मंडळी आजची recipe कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ जर फेसबुक पेजवर बघत असाल फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या वहिनीसाठी नक्की एक कमेंट करा. तर चला भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. आता मी घेतो जेवणाचा आस्वाद. हम्म, लयच भारी झाली.